त्रिसरण पंचशिलाचे सूर जुळाले, त्रिसरण पंचशिलाचे सूर जुळाले. भिमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले, भिमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले, भिमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले. दिव्य ज्ञानाचा दाऊनी प्रकाश, दीन दुबळांचा केला विकास, दीन दुबळांचा केला विकास. दिव्य ज्ञानाचा दाऊनी प्रकाश, दीन दुबळांचा केला विकास. अंधश्रद्धेचे सारे रान जळाले, अंधश्रद्धेचे सारे रान जळाले. भिमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले.